नमस्कार मंडळी, आत्ताच आम्ही शेतात पोचलो. तर बघा इथे पालक लावली होती होती तर पावसामुळे बघा पूर्ण पाल पालक सडली, नाहीतर चांगली निघाली होती. आणि सतत पाऊस सुरू आहे, त्यामुळे पूर्ण पालक सडून गेली. आणि निसर्गाचीच साथ नाहीच नाही, पण हे जंगली प्राण्यांचं बघा, हे डुक्कर, रानडुकरांनी काय करून ठेवलं इथे. त्या दिवशी आम्ही भेंडी तोडली तर तसा काहीच नव्हता प्रकार घडलेला, पण होतं तिथं थोडंसं होतं तिथे. तर आता पण काल रात्री हे केलं सगळं डुकरांनी, सर्व उखर वाखर करून ठेवलं. काय शोधते काय माहिती. यामध्ये पिकाचं पण नुकसान होते. आंबाडीची भाजी पण त्यामध्ये उखरल्या गेली. हे बघा इथे पण आंबाडीची भाजी पडली आहे दोन चार दिवस. आणि त्या दिवशीच गवत काढलं, आठ दिवस पण व्हायचे आहे तर पुन्हा गवत झालं, कारण सतत पाऊस सुरू आहे त्यामुळे गवताला जास्त वाढ आहे. हे बघा ना इथं डुकरांनी किती उकरून ठेवलं.
हो.
माहीत होतं हे?
त्या दिवशी होतं केलं ना.
त्या दिवशी हे थोडी केलं होतं आपण, एवढं म्हणजे काहीच नव्हतं, हे वरती होतं.
नाही, एवढं नव्हतं केलं. हो.
हे आपण भेंडी तोडली त्या दिवशी, इथं काही नव्हतं.
नाही, इकडे मातीच नव्हती आली.
नाही तर हे कालचं आहे ना, रात्रीचा प्रकार. हे त्यांचे पायाचे निशाण. हम्म.
पुरे लंब झाडेच लंबे केले याचे.
आंबाडीचे.
हो.
हो. हे बघा आमची बरबटी, बरबटी पण छान लागली, वाल पार पण आहे.
लागली आहे पण छान शेंगा नाही तिला.
हो येईल ना, फुलं आले ना आता, तर शेंगा पण धरेल.
आणि हे
याला हे हे बरबटीला हे बारीक बारीक शेंगा पकडल्या आहे.
चरबटी.
आता त्यांनाही उन्हीची गरज आहे ना, सतत पाऊस पाऊस सुरू आहे ना, म्हणून त्यांचंही बार गळते. आणि तिथे टेम्पो उभा आहे त्यांचा, तिथे जमा करत आहे कॅरेट.
ही बघा, हा लौकीचा वेल आहे आणि तिथे एक लौकी आहे. आता तिथं हात कसा पुरण, तोडावी लागते आता तिला.
अरे हो, खूप मोठे झाली ते काय.
हम्म.
Cutter cutter.
हातही नाही पुरत पण तिथपर्यंत.
वाव,
हे घ्या.
आलंच नाही, माझ्या बी लक्ष नाही ते.
हे बघा, आम्हाला भेटली एक लौकी, एक भेटली.
हे बघा मित्रांनो, ह्या इथली तोडली आम्ही.
तर शेंगा तोडायच्या. अर्धा हिस्सा आमचा असतो, अर्धा हिस्सा खारुताईचा. बघा खारुताई, खारुताईनी खाऊन कसं केलं हे. खारुताई पण खाते, आणखी पण कोणते पक्षी खात असेल ते, जे सापडलं ते आपलं.
आपण हे आहे की नाही
हो थोडा ना.
थोडं खारुताईचं नाव बदनाम करत आहे.
हो, खारुताईचंच नाव बदनाम. वालाच्या शेंगा आहे ह्या, पण किड्यानी, हे बघ, पांढरा किडा त्यांनी खाऊन घेतला. हे अजून फुलावरतीच आहे, शेंगा लागायचे आहे. हे इथे
एकच बघ.
कारण त्या दिवशी तोडले नाही ना आपण. इथे कोथिंबीर आहे लावलेली, ते पण पाण्यामुळे वाढ नाही होत आहे तिची. इथे पण आहे. हे तुरीच्या तासामध्ये मी टाकली होती, निघाली, पण आता ऊन पाहिजे. बघा तुरीमध्ये पण नुकसान केलं. काय शोधत आहे काय माहिती बिचारे ते, पण पिकाचं पूर्ण नुकसान. हे बघा किती खोदून ठेवलं, आणि गड्डे पण असे पडत नाही छोटे, चांगले खोल एक एक फूटपर्यंत खो खड्डे करते. हे बघा. आणि इथं बघा तूर, तुरीचं नुकसान.
तूरच उपडून काढली. हे इथे हे गड्ड, हे बघा तूर कशी पडली आहे. लागन का ही खोसली तर? या ना मग खोसून द्या ना. नाही लागत? हे हे बघा तूर एवढी गॅपच काढून टाकली आणि गड्डे पण करून ठेवले इथे. इथे बघा गड्डा, एवढे शिंग त्यांचे मजबूत आहे. हा दात, हा दात, एवढी मोठी ही मोठी तूर आहे. पण इथेही यांनी गड्डा केला आणि आता माहिती नाही ही तूर राहते चांगली की सुकून जाते. हे बा, काय करणार आहे शेतकरी? जंगलातले प्राणी त्रास देते आणि निसर्ग तर सोडूनच द्या. आणि निसर्गाला असं वागायसाठी कारणीभूत कोण? आपणच, मनुष्य जात. पूर्ण शेतात फिरले. वाघाचा त्रास नाही, वाघाची भीती आहे. किती नुकसान करून ठेवले. भेटलं तर काही नसेल त्यांना, पण नुकसान करण्यात मजा येते त्यांना. आपण इथं कंद लावला होता ना तो, आणि एका वर्षानंतर त्याचे भरपूर तयार होते जमिनीमध्येच. पण डुकरांना दिसले तर म्हणे ते खाऊ शकते, पण एवढे दिवस तर भेटले नाही त्यांना. सात आठ महिने झाले असेल आम्ही लावले हे, पण आता त्यांना काल शोध लावला याचा आणि खाल्लं वाटते ते. आता माहिती नाही आतमध्ये त्यांना भेटलं की नाही भेटलं. एक ही हे पण होतं, एक हे आहे, याला तर नाही झालं काही अजून. एक काय माहिती कुठे गेलं तर. शेतात झाडं लावण्याचे, फळं झाडं लावण्याचे हाच फायदा आहे. म्हणजे नैसर्गिक फळं खा, नैसर्गिक भाज्या खा, थोडी मेहनत आणि जपावं लागते त्यांना. थोडा हिरवा येतो, एक दोन दिवसांनी तोडावं लागेल, पण एक दोन दिवसांनी पक्षी काय माहिती हाती लागू देते की नाही देत. हा पानाचा वेल तो पण आहे एक, आपण तोडते आता मी त्याला.
तर ते काम करायचं. आम्हाला जायचं आहे तिथे त्या विहिरीजवळ. असंच चक्कर मारायची आहे, सोयाबीन बघायचं आहे, कारण भरपूर पाऊस आहे, पाणी साचते तिकडे पण. एवढं पडलं का ते बघायचं आहे. आणि रानडुकराचा जर माणसाचा जर सामना झाला म्हणते तर रानडुक्कर माणसाला फाडूनच टाकतो म्हणते. कर जर लक्ष नसलं माणसाचं तर काय करते,
चिरते फाडते.
चिरते फाडते. आता ज्याच्यासोबत ह्या घटना घडलेल्या आहे त्यांनाच चांगली कल्पना असू शकते त्याची. म्हणून हम्म त्या बाजूच्या बगीच्यात संत्र तोडणं सुरू आहे. हो, हे मजूर कॅरेट डोक्यावरती घेऊन असं इथे आणि इथे आमच्या मकानजवळ टेम्पो उभा आहे आणि तिथे कॅरेट जमा केलेले आहे सर्व. पूर्ण चिखलातून त्यांना डोक्यावरती ते कॅरेट उचलून घेऊन या. शेतामध्ये जाऊ नाही शकत, रस्ता नाही त्याला दुसरे म्हणजे असं जायला.